जय शिवराय भावना, सगळ्यात आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलची. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पुढील जे ते काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात पाऊस जे ते कसं राहणार आहे, म्हणजे पुढील 5 दिवसाचा. तर बघा मित्रांनो, जर का तुम्हाला डेली व्हॉट्सअपवरती एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज हवे असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिली असेल तर त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही गुगलवरती जाऊन sgtechwated.in अशा प्रकारे सर्च करूसुद्धा शकता. त्यानंतर तुम्ही वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला कोणती पोस्ट जी असेल ती ओपन करायची. ओपन केल्यानंतर तुम्हाला ती जी पोस्ट असेल ती अशा प्रकारे खालती स्क्रॉल करायची. स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल, त्या लोगोवरती क्लिक करताच व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन होताल आणि तुम्हाला डेली व्हॉट्सअपवरती जिथे एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज असतील ते तुम्हाला इथे मिळत जातील. चला तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या आजच्या व्हिडिओला जिथे सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून अवकाळी पावसाचे सत्र पाहायला मिळत आहे. अवकाळी पावसामुळे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. तर राज्यातील काही भागात उष्णतेची लाट आलेली आहे. तापमान थेट 43 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले आहे. म्हणजेच राज्यात सध्या कुठे ऊन तर कुठे पावसाचा खेळ सुरू आहे. नागरिकांना जेथे वातावरणाचा अनुभव येत आहे. सर्वसामान्य वाढत्या उकाड्यामुळे आणि शेतकरी बांधव अवकाळी पावसामुळे हैराण आहे. काल अर्थातच 17 एप्रिलला कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ या ठिकाणी सायंकाळी गारपीट झाल्याची नोंद करण्यात आली आहे. गारपीटमुळे या परिसरातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. याशिवाय सांगली जिल्ह्यातही गारपीट झाली आहे. सातारा जिल्ह्यातही काही ठिकाणी तुफान वादळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे. अशातच हवामान तज्ज्ञांनी महाराष्ट्रात पुढील 5 दिवस अवकाळी पावसाची शक्यता कायम असल्याचा अंदाज जाहीर केला आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार अरबी समुद्रात चक्रीवादळाची स्थिती तयार झाली आहे. याच परिणामी म्हणून गुजरातमधून कोकण तसेच मध्य महाराष्ट्राकडे आर्द्रतायुक्त उष्ण वारे वाहत आहेत. फक्त अरबी समुद्रातूनच नाही तर बंगालच्या उपसागरातून देखील महाराष्ट्रात जे ते कडे उष्ण वारे जे येत आहेत. बंगालच्या उपसागरातून छत्तीसगड, तेलंगणा मार्गे महाराष्ट्रातील विदर्भ विभागात आर्द्रतायुक्त उष्ण वारे येत आहेत. हेच कारण आहे की सध्या महाराष्ट्रात वादळी पाऊस सुरू आहे. विशेष म्हणजे गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार हे पुढील 3 दिवस राज्यातील काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज IMDने माध्यमातून व्यक्त करण्यात आलेला आहे. कोणत्या जिल्ह्यात बरसणार पाऊस ते बघूया. IMDने दिलेल्या माहितीनुसार आज 18 एप्रिल गुरुवारी राज्यातील मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, बीडमध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. दुसरीकडे आज मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जिथे हलक्या स्वरूपाचा पाऊस जिथे राहणार आहे. याशिवाय शुक्रवारी आणि शनिवारी देखील विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात विजांचा कडकडाटसह वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान शास्त्रज्ञ डॉक्टर अनुपम कश्यप यांनी कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात येत असलेल्या आर्द्रतायुक्त उष्ण वाऱ्यांमुळे पुढील 5 ते 7 दिवस राज्यातील मराठवाडा आणि विदर्भ विभागात हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता निर्माण झाली आहे असा अंदाज वर्तवला आहे. यामुळे आगामी काही दिवस विदर्भ आणि मराठवाड्यात हलक्या पावसाची शक्यता कायम राहणार आहे. अशा प्रकारचा मित्र आपला जो आजचा हवामान अंदाज होता. तर मित्र, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.